ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दिग्गज उमेदवारांच्या लढतीमुळे हातकणंगलेत कमालीची चुरस, मत विभागणीचा धोका कायम, राजकीय तज्ज्ञ देखील बघ्यांच्या भूमिकेत. विद्यमान खासदार आणि माजी खासदार आणि माजी आमदार अशा दिग्गज उमेदवारांच्या लढतीमुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघात कमालीची उत्कंठा आणि चुरस निर्माण झाली आहे.
राजकीय घडामोडीमुळे मतांच्या आकडेमोडीत सातत्याने होणारे बदल, देश पातळीवर शेतकरी चळवळीच्या माध्यमातून राजू शेट्टी यांच्या रूपाने पुढे आलेले नेतृत्व आणि यावेळी एकाकी झुंज देण्याची आलेली वेळ, बहुतांश पक्षामध्ये अंतर्गत नाराजी, उमेदवारीवरून नाराजी नाट्य अशा अनेक घडामोडींच्या पार्श्वभूमीवर या मतदारसंघाची निवडणूक उमेदवारांची सत्व परीक्षा पाहणारी ठरत आहे. हातकणंगले मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले, शाहूवाडी, इचलकरंजी व शिरोळ तर सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर व शिराळा अशा 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. शाहूवाडीत जनसुराज्यचे विनय कोरे, हातकणंगलेत काँग्रेसचे राजू आवळे, इचलकरंजीत प्रकाश आवाडे अपक्ष, शिरोळमध्ये राजेंद्र पाटील यड्रावकर अपक्ष, इस्लामपूरमध्ये जयंत पाटील राष्ट्रवादी, शिराळ्यात मानसिंग नाईक राष्ट्रवादी हे विद्यमान आमदार आहेत. हातकणंगलेची निवडणूक ही आजपर्यंत तरी दुरंगी स्वरूपाची झाली, यामुळे निवडणुकीचे आडाखे बांधणे सोपे होते. यावेळी मात्र वाढलेले दिग्गज उमेदवार राजकीय विश्लेषकांना देखील विचार करायला भाग पाडत आहे. सध्या कोण कोणाबरोबर, आतून कोणाचा पाठिंबा आणि जाहीर पाठिंबा कोण कोणाला देणार यावरून मतांची गोळाबेरीज करण्यात अनेक जण व्यस्त आहेत. सध्याच्या घडीला तरी हातकणंगलेत नेमका हाच उमेदवार विजयी होईल असं सांगणं मोठे धाडसाचे होणार आहे. विद्यमान खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष DC Patil यांच्यामुळे निवडणूक अत्यंत चुरशीची होणार हे बाकी स्पष्ट झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.